आप जी 100000 रुपये मैंने क्लिक लिया कर रहा हूं मैं एंटर कर रहा हूं करें और रेंज बंद कर आने की यासा एक व्यक्ति क्या है वादळी वाऱ्यामुळं आणि पावसामुळं यारमळा परिसरातील खूप मोठ्या शेतकऱ्यांचं म्हणजे व्यावसायिकांचं खूप मोठ्या प्रमाणात घरांचंही नुकसान झालेलं आहे मी सकाळपासून जे बघतो इथे कोल्टेजी शेड असतील हॉटेल असतील राहती घरं असतील त्या सगळ्यांचंच नुकसान या वादळी वाऱ्यामुळं घरं पडलेली आहेत बदले उडून गेलेले आहेत त्यामुळं खूप मोठं नुकसान शेतकऱ्यांचं आणि व्यावसायिकांचं झालेलं आहे किंवा घरगुती घरांचंही नुकसान झालेलं आहे त्यामुळं आज आपण या ठिकाणी प्रशासना दिलेत प्रश्नामी करून घेऊन त्या लोकांना जास्तीत जास्त मदत शासनाची मदत मिळायची नुकसान घरून येण्यासारखी नाही पण त्यांना कुणीतरी मदत शासनादून व्हावी त्यासाठी मी निश्चित प्रयत्नशील ताजे अपडेट मिळवण्यासाठी उस्माबाद न्यूजला सब्स्क्राइब करा आणि बेन आयकॉन प्रेस करण्याचं विसरू नका